दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाकरता म्हणून भारतीय जनता पक्षानं परिचारक गटाचे बडे नेते लक्ष्मणराव शिरसट यांच्या पत्नी श्यामलताई शिरसट यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. पंढरपूरमध्ये भारतीय जनता पक्षानं ओबीसी कार्ड बाहेर काढलेलं आहे. लक्ष्मण शिरसट हे पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष आहेत, परिचारक गटाचे मोठे नेते आहेत ते आणि पंढरपूर शहरामध्ये त्यांना मानणारा मोठा मतदार आहे. आणि श्यामलताई शिरसट या आता निवडणूक रिंगणामध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या प्रणिता भालके आणि विठ्ठल परिवर्तन विकास आघाडीच्या सारिका साबळे यांना आव्हान देणार आहेत. दरम्यान मोठं शक्ती प्रदर्शन करत शिरसट यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. गेले काही दिवस भाजपनं सस्पेन्स पाळला होता. म्हणजे अनेक लोकांची नावं, जवळपास आठ महिलांनी इथं मुलाखत दिली होती नगराध्यक्षपदाच्या उमेदवारी करता म्हणून. त्यामध्ये साधनाताई भोसले यांचाही समावेश होता, स्मिता आदटराव यांचा समावेश होता. मात्र अखेर लक्ष्मणराव शिरसट यांनी बाजी मारलेली आहे आणि त्यांच्या पत्नी श्यामलताई शिरसट यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. लक्ष्मणराव शिरसट यांचे चिरंजीव विक्रम शिरसट हे भाजपचे शहराचे शहराध्यक्ष होते, माजी शहराध्यक्ष आहेत ते आणि त्यांचं युवक संघटनाही मोठं आहे. आज मोठं शक्ती प्रदर्शन करत त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. दरम्यान तत्पूर्वी परिचारक गटाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठकही झाली होती आणि यानंतर श्यामलताई शिरसट यांनी पंढरपूर नगर परिषद सभागृहामध्ये येऊन आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. इथं भाजपनं ओबीसी असणाऱ्या श्यामलताई शिरसट यांना उमेदवारी दिलेली आहे. तर तीर्थक्षेत्र विकास आघाडी म्हणजे महाविकास आघाडीचा पाठिंबा असणारे, काँग्रेसचा पाठिंबा असणारे प्रणिताताई भालके तसेच सारिका साबळे यांनीही यापूर्वी इथं उमेदवारी दाखल केलेली आहे. आता पंढरपूर नगर परिषद निवडणुकीत चुरशीची होणार आहे, कारण शिरसट हे एक मातब्बर नेते आहेत पंढरपुरातले. त्यामुळं परिचारक गट आणि भाजप तसेच मित्रपक्ष त्यांच्या विजयाकरता कसोशीने प्रयत्न करणार हे मात्र निश्चित आहे. दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर श्यामलताई शिरसट आणि लक्ष्मणराव शिरसट यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. पहा काय म्हणाले ते.
आमचे नेते प्रशांत मालक परिचारक व समाधानदादा आवताडे साहेब आमदार, पालकमंत्री जय jaykumargore साहेब यांच्या अध्यक्षखाली आम्ही आता ह्याचा नगर काय नगराध्यक्षाचा अर्ज भरलेला आहे. जनतेनेच आम्हाला उभे केलेलं आहे, तरी जनता आम- सर्वसामान्य जनता असो किंवा सगळे लोक मिळून आम्हाला निवडून देतील, आम्हाला एवढी शंभर टक्के गॅरंटी आहे.
तुमचे पती जे आहेत ते तात्या माजी नगराध्यक्ष होते आणि त्यांची एक अशी शहरात प्रतिमा आहे की सर्वांना बरोबर घेऊन जाणारे नेते, तर याचाही निवडणुकीत किती फायदा आहे तुम्हाला असं वाटतं?
बरोबर घेऊन जाणार. मोठ्या प्रमाणात फायदा आहे आम्हाला. माझा मुलगा पण सेवा करतोय, पती पण करतात, मी पण दोन वेळेस नगरसेविका होते आणि आम्ही जनतेची सेवा म्हणजे आता रात्र करतच असतोय नेहमीच, त्यामुळे आम्हाला काय अडचण येणार नाही.
हां, विजय निश्चित आहे.
निश्चित आहे विजय आमचा.
आदरणीय मोठे मालक औद आदरणीय औदुंबरअण्णा पाटील, यशवंतभाऊ पाटील किंवा आदरणीय कल्याणराव काळे किंवा आमचे गुरु सुभाषदादा भोसले यांच्या माध्यमातून आम्ही काम नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून काम केलं आहे, बांधकाम कमिटी सभापती काम केलं आहे, आरोग्य कमिटी सभापतीमध्ये म्हणून काम केलं आहे, पाणी पुरवठा सभापती म्हणून काम केलं आहे, उपनगराध्यक्ष म्हणून काम केलं आहे. माझ्या मिसेससुद्धा माझ्या मिसेस आता कॅडेट नगराध्यक्ष त्यांनीसुद्धा दोन वेळा नगरसेवक म्हणून त्यांनी भोगलेलं आहे, बांधकाम सभापती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. का कामाचा अनुभव मोठा आहे आम्हाला. तर जनतेची सेवा ही ईश्वर सेवा आहे, म्हणून आम्ही आमचं शिरसट शिरसट कुटुंब, माझा मुलगा असू द्या, आमचे सर्वसामान्य आमचे कार्यकर्ते असू द्या, शहरामध्ये काम सर्व शहरातल्या माणसाला माहिती आहे की बाबा माणसं आता लोक एवढा लोकांना एवढा आनंद झाला आहे की गरिबाचा सर्वसामान्य नगराध्यक्ष होणार आहे, त्यात म्हणजे महिला नगराध्यक्ष होणार आहेत त्या, त्यामुळे सगळ्या सगळ्या शहरामध्ये लोकांना आनंद पसरलेला आहे. आणि आम्हाला जे धूळ धूळमुक्त असू द्या, फक्त काय लोक म्हणलेले की बाबा धुळ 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 आहे धुळ आहे धुळे जे धूळ झालेले गावामध्ये शहरामध्ये मान्य आहे आम्हाला. आमच्या नगराध्यक्ष गेले सात वर्षामध्ये जेवढे प्रश्न मालकाच्या माध्यमातून काम करत तेवढे केलेले आहेत. याच्या पुढे जे आता धूळ राहिलेले काय आपल्याला माहिती आहे, धूळ पावसामुळे झालेलं आहे, पण आम्ही केंद्रामध्ये सरकार मोदीचं आहे, महाराष्ट्रामध्ये सरकार फडणवीस साहेबाचं आहे, पंढरपुरामध्ये सत्ता आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला मोठ्या प्रमाणात निधी आणून जे रस्ते खचलेले आहे रस्ते बांधायला लागेल, ड्रेनेजची कामं असतील, अंडरग्राऊंड ड्रेनेज असतील किंवा ड्रेनेज असतील किंवा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा आरोग्याचा दैवापत्त्याचा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे, वरनं मोठ्या प्रमाणात निधी आणून शहरामध्ये मोठ्या प्रमाणात काम करणार. माझे वडील, माझे सासरे नगरपालिकेमध्ये पकालेले पाणी पहिले सुई नसायचे, आरोग्य मुतारी धुवायचे, संडास धुवायचे. माझ्या वडिलांनी, माझ्या सासऱ्यांनी नगरपालिकेसाठी पंढरपूरकरांची सेवा केलेली आहे. आम्ही सुद्धा गेले पस्तीस वर्षाले आमचे मिसेस, माझे मुल सर्व शिरसाट फॅमिली शहराचे काम करणार आहे, करत आलेलं आहे. ह्याच्यावर सुद्धा आम्हाला नगराध्यक्षपद जनता देणार आहे. मोठा आम्हाला काय आव्हान बिव्हान काय विषय आम्हाला वाटत नाही. जे आम्हाला फडणवीस साहेबांनी, प्रशांत मालकांनी, समाधानांनी, विजयकुमार गोरेंनी जे उमेदवारी दिलेले आहे, पंढरपुरामध्ये बहुमताने नगराध्यक्ष आपला होणार आहे आणि येणाऱ्या तीन तारखेला मोठ्या प्रमाणात लीडनं नगराध्यक्ष येणार आहे.